शेतकऱ्यांची तळमळ पाहून सगळी कर्मचारी टीम येऊन यांनी शेतकऱ्यांचा असा येऊन सरी नेमका असा रास्ता प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मागच्याही टायमाला असा सर्वे झाला, सर्व काही पण करत असताना आमच्या शेतकऱ्यांनी जे काही जे ओशी मागितली पोरांना दिली नाही. पण आज मी या साहेबांचं आडनाव काय तुमचं?
कुलकर्णी.
कुलकर्णी साहेब आले तर कुलकर्णी साहेबांनी असा अतिमहत्त्वाचा शेतकऱ्यांना सल्ला दिला का रस्ते एकदम तुम्हाला काय लिहायचं, मी जे लिहितोय तुम्हाला वाचून दाखवतो, वाचून दाखवून तुम्ही त्याच्यात काही असेल तर तुमच्या मनानं व्यवस्थित सांगा, असा व्यवस्थित सल्ला दिला. आणि या सल्ल्यानुसार कुलकर्णी साहेब आपल्या या प्रश्नाला वाचा फोडतीलच अशी मी सर्व आडवण गावकरी शेतकऱ्यांतर्फे त्यांची मी एक आशा करतोय. आणि आज जो प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केलं आहे तर सर्व टीमचं शेतकऱ्यांतर्फे आभार मानतो. आणि तसेच आमच्या
नायब तहसीलदार.
नायब तहसीलदार बी हजर आहे. मी सर्वांचं माझ्याही महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हा अध्यक्ष दत्तू पाटील कापसे सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा. धन्यवाद.
धन्यवाद.